नमस्कार करता हूं देवी और सज्जनों, मैं हूं शशिकांत पेडवाल. और देवी और सज्जनों, कल 13 मई को कई सारी जगह पर मतदान होने वाला है. तो देवी और सज्जनों, कल सुबह 7 बजे से लेकर शाम को 6 बजे तक आप अपने नज़दीकी वोटिंग के वहाँ पर जाकर आपको वोटिंग करना है. देवी और सज्जनों, तो याद रखिए भाई साहब, आपको याद से जाना है जी, भूलना नहीं भाई साहब, क्योंकि ये जो वक्त है 5 साल में एक बार मौका मिलता है आपको. तो कल शाम को 6 बजे तक आपको जाना है, ठीक है. मैं इंतज़ार करूंगा भाई साहब, जल्द से जल्द जाइएगा और बड़ी संख्या में वोटिंग कीजिएगा.
मतदारांनो, जागरूक व्हा, मतदानाचा हक्क बजावा. चला तर मग मतदान करूया.
आत्ता ज्यांचा आपण आवाज ऐकला ते अमिताभ बच्चन, अर्थात बिग बी अमिताभ बच्चन यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे आणि त्यांच्यासारखा हुबेहूब आवाज असणारे शशिकांत पेडवाल, जे की डुप्लिकेट अमिताभ बच्चन म्हणूनही भारतभर ओळखले जातात, ते आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये सर्वात आधी खूप खूप स्वागत.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं.
सर, आपली निवडणूक आयोगाकडून मतदान जनजागृतीसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
माझ्या सोशल मीडियावरती खूप रील्स वगैरे खूप व्हायरल होतात आणि त्या दृष्टिकोनातून माननीय जिल्हाधिकारी दिवसे साहेबांनी <clears throat> माझी ऑर्डर काढली का तुम्ही ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुम्ही कार्य करावं आणि <clears throat> जास्तीत जास्त जनजागृती करावी का लोकांनी मतदान खूप छान पद्धतीने केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त म्हणजे मागच्या वर्षापेक्षाही यावर्षी मोठ्या संख्येने मतदान होईल, मतदानाची टक्केवारी वाढेल अशी अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझं कार्य चालू आहे.
ज्यावेळी ही नियुक्ती करण्यात आली सर, त्यावेळी काय भावना होत्या तुमच्या?
नाही, खूप छान वाटलं ॲक्च्युली. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे का ज्यावेळेस आपल्या देशासाठी आपल्याला काही कार्य करायला एक संधी मिळते, हा एक जो अनुभव असतो खूप अद्भुत आणि अलौकिक असतो आणि अशा प्रकारची संधी मिळणं हे सुद्धा माझ्यासाठी एक सौभाग्य आहे.
सर, उद्या चौथ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे, त्यासाठी सर्व मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी एकच सांगतो लोकांना की बघा, काल सॅटर्डे, आज संडे आणि उद्या मंडे. मंडे म्हणजे ही जी सुट्टी हे शासनाने तुम्हाला वोटिंग करण्यासाठी दिली आहे, फिरण्यासाठी नाही आहे. तर लक्षात असू द्या, उद्या आपण 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत एक अर्धा तास काढा आणि आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन वोटिंग निश्चित करा, कारण की देश तुम्हाला घडवायचा आहे. नंतर असं नका सांगू अरे यार हा उमेदवार निवडून कसं का आला, आम्ही तर मतदान केलं असतं तर कदाचित चेंज झालं असतं. मग मित्रांनो, लक्षात असू द्या, तुमचं वोटिंग खूप महत्त्वाचं आहे, कारण की यातूनच आपण देशाचा पंतप्रधान निवडणार आहोत. तर प्लीज वोटिंग निश्चित करा.
सर, काय होतं की ज्यावेळी आपल्याला घटनेने मतदानाचा अधिकार दिलेला आहे, आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु ज्यावेळेस सुट्ट्या आहेत, ज्यावेळी शासनाकडून सुट्टी दिल्या जाते त्यावेळेस लोक एन्जॉय करण्यासाठी जातात, त्या सुट्टीचा दुसऱ्या प्रकारे वापर करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी त्यांना ते सांगितलं आहे का ही सुट्टी जी आहे ना ती खास म्हणजे तुमच्या फक्त मतदानासाठी तुम्हाला दिलेली आहे आणि ही लागून सुट्टी आली आहे. तर तुम्हाला गावाला जायचं असेल मित्रांनो नक्की जा, पण वोटिंग करून जा. फक्त अर्धा तास काढा, पाऊण तास काढा, वोटिंग करा आणि जाऊ शकता तुम्ही. तर प्लीज माझी सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे का वोटिंग निश्चित करा मित्रांनो, आपल्या देशासाठी निश्चित हे कार्य करा.
सर, अनेक नवमतदार आहे जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, त्यांसाठी काय सांगाल तुमच्या आवाजामध्ये?
देखिए देवी और सज्जनों, जो अभी अभी हमने देखा है कि 18 साल पूरे होने के बाद आपको संविधान ने जो है कि आपको एक अधिकार दिया है वोटिंग करने का. तो देवी और सज्जन, जो नए मतदान करने वाले हैं, वोटिंग करने वाले, उनके लिए मैं एक बात बोलना चाहूँगा भाई साहब, ये आपके लिए बड़ा ही अच्छा मौका है जी. पहली बार वोटिंग करने का अनुभव आपको मिलने वाला है. तो देवी और सज्जनों, आप बिल्कुल भूलिएगा मत, क्योंकि ये मौका आपको पहली बार मिल रहा है और 5 साल में एक बार आता है. तो देवी और सज्जनों, आप और ख़ास कर कर जिनकी अभी अभी शादी हुई है, तो जिनकी उम्र 25 से लेकर 35 तक है, तो मैं उनको भी एक रिक्वेस्ट करना चाहूँगा कि घूमने के लिए कई सारा वक्त मिल जाएगा भाई साहब, लेकिन देश का प्रधानमंत्री बनने के लिए ये जो आपको मौका दिया गया है संविधान ने, ये बार बार नहीं मिलेगा भाई साहब. तो देवी और सज्जनों, जितने भी यंग स्टार है, कॉलेज स्टूडेंट है, जिनकी अभी अभी शादी हुई है, वो सब लोग, मेरी आपको बड़ी ही तहे दिल से विनती है, कलेक्टर साहब दिवसे साहब की ओर से विनती है, सारे प्रशासन की ओर से विनती, इलेक्शन कमीशन की ओर से विनती है कि आप अपना कीमती वोट जरूर दीजिएगा. मेरा वोट मेरा अधिकार.
सर, तुमची नियुक्ती झाल्याच्या नंतर तुम्ही कोणकोणत्या माध्यमातून मतदारांसाठी जनजागृती करत असता?
ज्यावेळेस माझी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली तर सर्वप्रथम मी हे सांगितलं की आपलं मतदान किती तारखेला आहे, तर तुम्हाला कोणत्या तारखेला मतदान करायचं आणि किती वाजता जायचं आहे. दुसरी गोष्ट, मतदान करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर त्या सर्व गोष्टी तुम्ही मतदान वोटिंग कार्ड, आपलं आधार कार्ड आणि आपलं आयडेंटिटी ज्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला बरोबर घेऊन जायच्या आहे. आणि विशेष म्हणजे कालच कलेक्टर साहेबांनी एक विनंती केली आहे का मतदान केंद्र कक्षात तुम्हाला मोबाईल अलाउड नाही. आत्तापर्यंत आपल्याला अलाउड होता, पण आता प्रशासनाने ती काळजी घेतली आहे का तुमचं मतदान जे आहे ते गोपनीय राहायला हवं. त्यासाठी कोणीही 100 मीटरच्या त्या एरियामध्ये तुम्ही मतदानच्या कक्षामध्ये तुम्ही मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. तर कृपया आपला मोबाईल आपल्या मित्राकडे, आपल्या गाडीमध्ये सुरक्षित ठेवा आणि मतदानाला जाताना तुम्ही मोबाईल घेऊन नका जाऊ. जी वॉच असेल तुमच्याकडे, जर अशी वॉच असेल तर ती वॉच पण नका घेऊन जाऊ. जी नवीन प्रकारची आता वॉच आली आहे तर स्मार्ट वॉच त्याला म्हणतात. तर प्लीज तुम्ही लक्षात असू द्या, ह्या 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
सर, तुमचं मतदान कुठं आहे आणि तुम्ही कधी मतदान करणार आहात?
माझं मतदान बाणेर या क्षेत्रातच आहे आणि जवळच आहे इथे. आणि उद्या जवळपास मी 8 वाजता मी मतदानाला जाणार आहे इथं. आणि मतदान केल्यानंतर मी सुद्धा तो व्हिडिओ पण मी बाहेर आल्यानंतर ज्या मतदान कक्षाच्या बाहेर आलो आणि 100 मीटर दायरा सोडून तिथे मी माझा व्हिडिओ तयार करेल आणि तो पण सोशल मीडियाला टाकणार आहे की मी मतदान केलं आहे आणि तुम्हीसुद्धा मतदान करा.
सर, तुम्ही ह्या बिग बीच्या गेटअपचा जो उपयोग आहे तो समाजकार्यासाठी करता, विशेषतः आपण पर्सनल लाईफमध्ये काय करता हे प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
मित्रांनो, मी शासकीय ITIला इन्स्ट्रक्टर म्हणून माझं पद आहे आणि एक शिल्पनिदेशक म्हणून मी कार्य करतो. गेल्या 99पासून म्हणजे 1999पासून तर आत्तापर्यंत मी कंटिन्यू कार्यरत आहे. आणि औंधच्या परिहार चौकात जी ITI आहे, औप्र संस्था पुणे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट औंध या ठिकाणी मी डिझेल मॅकॅनिक या पदावरती मी कार्यरत आहे. आणि माझं कार्य आहे शिकवायचं. तर मला असं वाटतं की ज्या ज्या ठिकाणी मला असं वाटतं का आपण एक चांगलं कार्य केलं पाहिजे तर मी करण्याचा प्रयत्न करत असतो. मागेसुद्धा कोविडच्या वेळेस मी सुद्धा अनेक लोकांना मी ॲज ए अमिताभ बच्चन बनून काही लोकांना मी 1000च्या वरती लोकांशी मी बोललो आणि त्यांना विनंती केली का भाई साहब अभी आप जो दवाई देते हैं वो दवाई लीजिएगा और स्वस्थ होके अपने घर जाइए. त्यानंतर अनेक वृद्धाश्रम असतात, अनेक ब्लाइंड स्कूल असतात, त्या ठिकाणी जातो आणि जेवढं माझ्याकडनं होईल ते मी करत असतो. कारण की माझं एक छोटंसं NGO आहे बिग बी फाउंडेशनच्या नावाने. तर मला असं वाटतं की देवाने मला जर रूप दिलं आहे, मला आवाज दिला आहे, मला ॲक्टिंग दिली आहे, तर त्याच्या पाठीमागे काहीतरी उद्देश देवाचं नक्कीच आहे. तर त्या देवाच्या आदेशाने मला असं वाटतं मी काहीतरी काम केलं पाहिजे. कारण की मी गेल्यानंतरसुद्धा माझं जे कार्य आहे ते लोकांना आठवेल. कारण की आपण जर काही केलंच नाही तर लोक कसं काय मला आठवतील आणि लोकांना मी कसं कळेल का रे शशिकांत पेडवाल कोण होतं. तर कधीतरी ज्यावेळेस लोक सर्च करतील तर लोकांना कळेल का नाही यार यांनीसुद्धा देशासाठी काहीतरी कार्य केलं आहे.
सर, आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांचा टक्का घटल्याचं दिसतोय पहिल्या 3 टप्प्यांमधील मतदानामध्ये, यासाठी तुम्ही लोकांना काय सांगाल?
बघा, मी राजकीय काही बोलू शकणार नाही, कारण की कदाचित ज्या ज्या जिल्ह्याची परिस्थिती वेगळी असते आपण सांगू शकत नाही असं काही, पण निश्चितच थोडा टक्केवारी कमी झाली आहे. पण मला असं वाटतं की आता उरलेलं जे मतदान आहे तर आपण सर्वांनी जर प्रयत्न केला तर खूप छान मतदान होऊ शकेल आणि आपण सर्वांनी करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर प्लीज आपण लक्षात असू द्या, सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाला जरूर जा. आपल्या घरात आई वडील असतील त्यांना पण घेऊन जा. आणि विशेष म्हणजे यावेळेस प्रशासनाने तुमची खूप काळजी घेतली आहे. जर तुमच्या घरात 75 वर्षाच्या पुढे कोणी असाल तर प्रशासनसुद्धा तुमच्यासाठी गाडी वगैरे सगळं ते व्यवस्था करणार आहेत. आणि जे काही दिव्यांग लोक आहेत त्यांच्यासाठी पण खास व्यवस्था आहे. त्यांना लाईनमध्ये उभं राहायची गरज नाही आहे, ते डायरेक्ट आतमध्ये जाऊ शकतात. तर तुमचं वोटिंग कार्ड तुमच्याबरोबर असू द्या आणि वोटिंगला निश्चित जा.
सर, शेवटी एका मतदारांना बिग बीच्या आवाजामध्ये एक आवाहन करा.
नमस्कार करता हूं देवी और सज्जनों, बाबूजी की कविता मुझे याद आ रही है. इस कविता के माध्यम से मैं जितने भी हमारे मतदाता है उनको एक रिक्वेस्ट करना चाहता हूं. मदिरालय जाने को घर से चलता है पीने वाला, मदिरालय जाने को घर से चलता है पीने वाला, बड़ा असमंजस में है भोला भाला, अलग अलग पथ बतलाते सब, अलग अलग पथ बतलाते सब, पर मैं ये बतलाता हूं कि राह पकड़ तू एक चला चल, राह पकड़ तू एक चला चल, पा जाएगा मधुशाला, पा जाएगा मधुशाला, पा जाएगा मधुशाला.
सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, आपण टॉप न्यूज मराठीला वेळ दिलात. हे होते डुप्लिकेट अमिताभ बच्चन अर्थात Shashikant Pedwal sir. Video journalist Piyush एरडोळकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 94220 25024, 99237 16262, 94235 25427 आणि शुभम गजानन खेडेकर 89966 2004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.